आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ajit pawar असो की एकनाथ शिंदे, दोघांनाही वारंवार अडचणीत आणले आणि तेही त्यांच्याच माणसांनी. यावेळी विषय आहे सूरज चव्हाणांचा. आता हे चव्हाण बोलण्याइतके महत्त्वाचे आहेत का हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे व्यक्तीपेक्षा केस स्टडी म्हणून या घटनेकडे बघायला पाहिजे. जेव्हा राष्ट्रवादी एकत्र होती तेव्हा Suraj Chavan हे नाव तितकं मोठं नव्हतं, पण मागच्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांचं स्थान चांगलंच वथरलंय. त्यांनी केलेली मारहाण आणि त्यानंतर उमटलेले पडसादही हेच सांगत आहेत. त्याचं झालं काय तर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष असलेले विजय घाटगे यांना त्यांनी मारहाण केली, ती पण साधी नाही तर अगदी हाताने आणि पायाने सुद्धा. बरं, त्यावेळच्या हालचाली बघितल्या तर आपलं कोण वाकडं करणार असा उन्मादही त्यात होता. व्हिडिओ समोर आल्यानंतर छावाचा आक्रमक अंदाज आणि राज्यातून होणारी टीका, पक्षाची झालेली छीतू बघता अखेर त्यांना राजीनामा द्यावा लागला. कार्यकर्ता कितीही जवळचा असला तरी नेत्याच्या डोक्याला ताप करत असेल तर त्याला थांबवावं लागतं, हेच यातून दिसून आलं. ajit pawar स्वतः कितीही काळजी घेत असले तरी त्यांचे सहकारी मात्र मागच्या काही दिवसापासून वारंवार चुका करतायत आणि टीका मात्र पक्षाला आणि अजितदादांना झेलावी लागते. धनंजय मुंडेंच्या वेळी सुद्धा राष्ट्रवादी आणि दादांना प्रचंड ऐकून घ्यावं लागलं. त्यात कृषी मंत्री असलेले manikrao kokate यांनी तर वादग्रस्त विधानांची लढच लावली आणि आता हे Suraj Chavan. पण चव्हाणांची भाटगिरी किती तर प्रदेशाध्यक्षांवर पत्ते फेकल्याने त्यांची सटकली, पण स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांनी जे कृषी मंत्री आहेत, जे विधानसभेमध्ये रमी खेळत होते, त्यावर त्यांचा आक्षेप नाही. असो, तर हे सगळं झाल्यानंतर छावा संघटना फॉर्मात आली. मागच्या काही वर्षांपासून काहीशी शांत असणारी छावा चव्हाणांनी पुन्हा एकदा चर्चेत आणली. भाजपच्या दीपक काटेने सुद्धा प्रवीण गायकवाडांवरती काळं तेल ओतून संभाजी ब्रिगेडच्या बाबतीत जे केलं तेच आता चव्हाणांनी केलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता चव्हाणांना लगेच का हटवलं नाही, कारण ते दादांच्या कोअर टीमचे सदस्य होते. sunil tatkare, प्रफुल्ल पटेल, रुपाली चाकणकर, Suraj Chavan आणि पूर्वी असलेले dhananjay munde हे अजित पवारांच्या जवळचे मानले जातात. राष्ट्रवादीच्या मुंबईच्या कार्यालयामधील प्रत्येक घडामोड त्यांना माहिती असते. आता मुंडेंनंतर दुसरा अजित पवारांचा गडी अडचणीत आलाय. आता त्याला अडचणीत आणलं वगैरे म्हणणं तर चूकच आहे, कारण व्हिडिओमध्ये त्यांनी जे काही केलंय ते स्पष्ट दिसतंय. त्यांच्या पाठोपाठ कोकाटेही अडचणीत आलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार ते विधानभवनात रमी खेळत नव्हते तर जाहिरात स्किप करत होते. पण त्यांचे एक्स मित्र असलेले जितेंद्र आव्हाड यांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय आणि त्यामध्ये कोकाटे हे रमीच खेळत असल्याचे पुरावे दिले. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला अजित पवारांच्या सहकाऱ्यांनी चांगलेच फटाके फोडलेत. आता चव्हाणांचं पद गेल्यानंतर कोकाटेही बिनखुर्चीचे होणार का एवढाच प्रश्न आहे. सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये बोला आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.